Jungle. Audio Jungle.
सर्वांना सर्वांना नमस्कार. सर्व सन्माननीय वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांचे संपादक व प्रतिनिधी, आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशाद्वारे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. आणि या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या माध्यम माध्यमाने मतदार, उमेदवार, राजकीय पक्ष व इतर सर्व संबंधितांपर्यंत हा संदेश पोहोचण्यासाठी आज आम्ही राज्य निवडणूक आयोगामार्फत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मला आपल्याला सांगावंसं वाटते की ही पत्रकार परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका संदर्भात आज मी संवाद साधणार आहे. राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या दोनशे चेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे आणि यामधून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष यांची निवड होणार आहे. दोनशे छेचाळीस नगर परिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगर परिषदांचा समावेश आहे आणि दोनशे छत्तीस नगर परिषद नगर परिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. राज्यामध्ये एकूण एकशे सत्या सत्तेचाळीस नगरपंचायती आहे, त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायती आहे आणि सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वी संपलेली संपलेली आहे आणि उर्वरित एकशे पाच नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही.
नगर परिषदची साधारणतः सदस्य संख्या ही वीस ते पंच्याहत्तर आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही सतरा आहे. नगर परिषदची निवडणूक ही बहुसदस्यीय पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे दोन जागा नगर परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदच्या सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर नगर परिषदमध्ये एका प्रभागामध्ये तीन जागा असतात. म्हणजे साधारणतः मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल. याशिवाय नगर परिषदेचा एक अध्यक्ष आहे, यासाठी सुद्धा मतदान करावं लागेल.